ऋषीपंचमी निमित्तानं शेकडो महिलांनी घेतलं ऋषी महाराजांचं दर्शन. भाद्रपद शुद्ध पंचमी तिथीला ऋषीपंचमी साजरी केली जाते. ऋषींविषयीची निष्ठा, आदर व्यक्त करण्यासाठी या दिवशी सप्तर्षी, अरुंधती आणि गणपती देवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी व्रत देखील केलं जातं. ऋषीपंचमीचे व्रत केल्यास जीवनामध्ये कळत नकळत झालेल्या चुकांचे प्रायश्चित्त होतं असे म्हणतात. या निमित्तानं रावेर तालुक्यातील तामसवाडीजवळील भोकर नदीवर वसलेल्या ओंकारेश्वर तीर्थक्षेत्रावर ऋषी महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच तालुक्यासह परिसरातील शेकडो महिलांनी रिक्षा, बस, खाजगी वाहनानं येऊन ऋषी महाराजांचं दर्शन घेतलं आणि पूजापाठ केले. मंदिराचे पुजारी मुकेश महाराज यांनी लोकनायक न्यूजशी बोलताना सांगितलं की यावर्षी मंदिर समितीनं ऋषी महाराजांची मूर्ती स्थापन केल्यानं परिसरासह मध्य प्रदेशातील महिला भाविकांची अलोट गर्दी झालेली बघावयास मिळाली.
ओम नमः शिवाय. आज श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान ट्रस्ट भोकरी येथे सालाबादप्रमाणे यंदासुद्धा ऋषी महाराजांच्या दर्शनासाठी भाविक भक्त महिलांची खूप मोठी प्रचंड गर्दी आहे आणि यंदा विश्वस्त मंडळांनी ऋषी महाराजांची मूर्ती ही मंदिरात स्थापन केली आहे. त्याच्यामुळे नाविन्यपूर्ण मंदिरात भाविक भक्त महिलांना दर्शनासाठी दरवर्षाप्रमाणे अडचण येत नाही. मोकळेपणानं महिला हे दर्शन घेत आहेत. तसेच ऋषी महाराजांच्या दर्शनासाठी खूप भाविक महिलांची गर्दी आहे. बऱ्हाणपूर तसेच पंचक्रोशीतून भाविक महिला ऋषी महाराजांच्या दर्शनासाठी आपल्या श्री क्षेत्र ओंकारेश्वर.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak news.